आणि एखाद्या कोणत्याही दादा सोडून दुसऱ्या मला कोणत्याही कोल्या कुत्र्याला आमदार करायचं नव्हतं, कारण कोणताही आमदार फार काय मातंग समाजाशी एखादा उभं टाकलेल्या उमेदवारापैकी फार काय मातंग समाजाकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघत नाही, ते सगळे विषमतेतून बघतात. अहो, ज्या माणसांनी माझ्यासारख्या सोडा, अशा माझ्यासारख्या 46 कार्यकर्त्यांचे फोन ब्लॉक करून ठेवतोय, त्याचे आमदार देणं चुकी म्हणजे योग्य वाटतंय का? जो माणूस या विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी जर कार्यकर्त्याने फोन केलं तर तो ब्लॉक करतोय, मग त्या माणसाला माझ्यासारख्याचे ब्लॉक झाले म्हणजे माझ्यासारखे असं मी लय नाव घेत नाही, पण माझ्यासारखे असे दिग्विजयित लोकांचे ब्लॉक केले.
ते खुलेआम तुम्ही नाव सांगू शकत नाही का कोणते?
रमेशजी आडसकर साहेबांनी.
आज आपल्यासमोर लहुजी विद्रोही सेनेचे संस्थापक अध्यक्ष भास्कर नाना शिंदे आहेत आणि त्यांनी काही दिवसापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे विद्यमान आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके यांच्या विरोधात बरेच काही बोलले होते आणि त्यानंतर 15 दिवसानंतर त्यांना पाठिंबा दिला आहे. तर एकदम असं काय घडलं ह्या 10 ते 15 दिवसामध्ये डायरेक्ट त्यांना पाठिंबा दिला, तर त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि जे लोकांच्या जे माझे दर्शक आहेत त्यांच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या संदर्भात आपण त्यांना विचारणा करणार आहोत.
प्रथम सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. मी लहुजी विद्रोही सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने गेल्या 15 दिवसापूर्वी मातंग समाजाच्या उपेक्षित प्रश्नासंदर्भात प्रकाशदादा सोळंके साहेब यांना मी काही विषमतेतल्या गोष्टीतून म्हणजे समाजाच्या राहिलेल्या काही गोष्टीबद्दल टार्गेट करून बोललो होतो. त्याचं कारण असं होतं की त्यावेळेस जे आमचे प्रश्न राहिले गेल्या 5 वर्षामध्ये ते आम्हाला पूर्ण करायचे होते. मग सामाजिक न्याय विभागाचा जो फंड असतो की समाज मंदिरासाठी फंड असेल, आमदार फंड असेल, DPTCचा फंड असेल, की हे मातंग समाजाला मिळावा आणि हे स्थानिकचे आमदार होते म्हणून त्या बाईटमध्ये मी बोलून गेलो. वाईट काही नव्हतं, फक्त माझ्या समाजाचे जे मुद्दे आहेत की त्यांच्यापासून मी बोलल्यानंतर तरी आम्हाला यावा ते मुद्दे. आणि अतिशय सुशिक्षित म्हणजे उच्च शिक्षित आमदार असल्यामुळं ह्या गोष्टी कारण शांत बसून मिळणार नाही म्हणून ह्या गोष्टी तुमच्या बोललो होतो. तर आज जी परिस्थिती आहे की मी लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने त्यांना माझा पाठिंबा दिला आहे. तर हे पाठिंबा नुसता प्रकाशदादा सोळंकेला नसून महायुतीला पाठिंबा आहे. Bhajap, China, Rashtrawadi Congress party, RPI गट आणि लहुजी विद्रोही सेना ह्या महायुतीला ह्या आमचा पाठिंबा आहे. याचं कारण असं आहे की मी महाराष्ट्र सरकारने जे मातंग समाजासाठी जे कामं केले ते खूप मूल्यवान आहेत की लहुजीच्या स्मारकाला 305 कोटी रुपये दिलेले आहेत, चिरागनगरच्या ह्याला 25 कोटी दिलेले आहेत, ह्याला वाटेगावला 25 कोटी दिले आहेत, रशियासारख्या ठिकाणी अण्णाभाऊची मूर्ती बसविलेली आहे ह्या महायुतीच्या सरकारने, म्हणजे अनेक कामं केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मातंग समाजाचे जे मुलं आहेत त्यांना उच्च शिक्षित घडवण्यासाठी बार्टीची आर्टिकली अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्र म्हणजे डॉक्टर अण्णाभाऊ साठेच्या नावाने संशोधन केंद्र स्थापन केलं, कारण माझा समाज उपेक्षित आहे. म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टीचा विचार केला आणि ह्या विचार करून पुन्हा दादासोबत आमची चर्चा झाली 1.5 घंटा. चर्चेतून जे आमचे मुद्दे होते की मुख्य चौकावर मुख्य हवेवर जो अण्णाभाऊ साठेंचा चौक आहे त्याला त्यांचा विस्तार करून अण्णाभाऊ साठे चौकाचं सुशोभीकरण करून फ्युचरमध्ये तिथं अण्णाभाऊ साठेची खूप मोठी सारसबागसारखी पुण्यातल्या मूर्ती बसावी ही सगळ्या तमाम मातंग समाजाची इच्छा आहे, ही सगळ्यांची भावना आहे. नुसतं मातंगच नाही तर बहुजन समाजाची इच्छा आहे, कारण अण्णाभाऊ एका जातीपुरते आम्हाला ठेवायचे नाहीत. असा विषय तर ह्या सगळ्या मांडण्या केल्या तर समाज मंदिराच्या, धर्म मंदिराच्या, मातंग समाजाचे जे जे प्रश्न आहेत, वडवणीमध्ये 2 एकर जागा मातंग समाजासाठी, धारूरमध्ये 2 एकर जागा मिळावी नगरपालिकेच्या माध्यमातून, ते त्यांचा विषय झाला. माजलगावमध्ये 2 एकरची जागा मातंग समाजासाठी मिळावी ह्यांचा विषय, सगळं सखोल दादाची माझी चर्चा झाल्यानंतर दादानी काही म्हणजे हे केलं की बाबा तुझ्या अण्णाभाऊ साठेच्या सुशोभीकरण करण्यासाठी जेव्हा बाबासाहेबांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं नारळ फोडीन, त्या नारळामध्ये तुमचं अण्णाभाऊ साठेंचं चौकाच्या तिथं स्मारकाचं नारळ फोडीन आणि तुला एक मी आल्या आल्या तुला 25 लाख रुपये तुला सुशोभीकरणासाठी देईल. हे पहिलं सुशोभीकरण का म्हणतोय, सुरुवात मला सुशोभीकरणापासून करायची, नंतरचा जो प्रश्न आहे त्याचा एस्टिमेट वगैरे करून मार्बलच्या ह्याच्यामध्ये त्याला 1-2 कोटी रुपये लागतील त्यांना अण्णाभाऊची मूर्ती हे ते सगळं आलं तर ते स्ट्रक्चरसाठी. आणि मी जे 2 कोटी 70 लाखाचे समाज मंदिरं मागितले आमदार साहेबाला, तर ते तात्काळ करू आणि त्याचं काही म्हणजे तुम्हा आम्हासारखे जे आहेत सोबतचे त्यांनी सगळ्यांनी शब्द घेतला आणि ते समाजाच्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी हे केलं. कारण हे जे काय मी दादापाशी बोललो तेच बोलायला लागलो आहे. आणि जी बी घटना आहे माझ्या समाजाला वाटतं की आर्थिकदृष्ट्याने यांनी सिलेंडर झाले, फॉर्म काढून घेतला, पण माझ्या बांधवांना ही कळकळीची विनंती आहे की 18,000च्या मतदानाच्या जीवावर मला पडून पडून पडलं असतं 10 ते 12 हजार आणि 12 हजारामध्ये मी आमदार झालो नसतो. आणि एखाद्या कोणत्याही दादा सोडून दुसऱ्या मला कोणत्याही कोल्या कुत्र्याला आमदार करायचं नव्हतं, कारण कोणताही आमदार फार काय मातंग समाजाशी एखादा उभं टाकलेल्या उमेदवारापैकी फार काय मातंग समाजाकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघत नाही, ते सगळे विषमतेतून बघतात. हे मला म्हणजे माझ्या आयुष्यातल्या 30 वर्ष गेलेत माजलगाव शहरामध्ये, हे पाहिलेलं आहे, वास्तवलेलं आहे मी. आणि हे 2 महिन्यात आलेले आहेत हे सगळे लोक रोडवर जे हिंडायला आलेत, त्यांना मातंग वस्ती बी माहीत नव्हत्या काही काही लोकांना, ते आत्ता हिंडायला आले. तर म्हणून दादाचं 20 वर्षापासून काम आहे, त्यांच्या घराण्याचं सुंदरराव सोळंके साहेबाचं 35 वर्षापासून काम आहे. त्याने एक आर्किटेक्चरसारखं जो इंजिनियर असतो म्हणजे पूर्ण त्या माजलगाव विधानसभेचं त्या पद्धतीने काम केलं आहे. वेगवेगळे प्लॅनिंग, वेगवेगळे प्रोजेक्ट, वेगवेगळे प्रोजेक्ट, पण त्यात हे प्रोजेक्ट म्हणजे डेव्हलपमेंट झाले, म्हणजे मराठवाड्यातलं बारामती केलं माजलगावचं, पण आता राहिलं आहे छोट्या छोट्या जातीचं डेव्हलपमेंट करण्याचं. त्याच्यासाठी हे बघा, एखादा पालक असला तो एखाद्या मुलाला देत नसला तर त्याला भांडल्याशिवाय पर्याय आहे का? आणि मग पुन्हा मग जर तो पालक म्हणला की आज हे जर ठीक आहे ओके, मग मी माझा हे लहुजीचा रुमाल आहे ना, मी समाजाशी कधी धोकाधडी करणार नाही. जे बोललो होतं ते रास्त होतं आणि जे आज बोलतो तेही रास्तच आहे. त्यामुळं माझं आणि दादाचं समन्वयाने सगळ्या चर्चेतून विषय आमचे मिटले, म्हणजे हे समाजाचे, आणि त्याच्यामधून मी जाहीररित्या त्यांना पाठिंबा दिला. आणि त्यांनी आज मला मातंग समाजासारख्या उपेक्षित माणसाला मोठमोठ्या स्टेजवर बसून समाजाचे हितगुंज मांडण्यासाठी मला संधी देते, हे माझ्यासाठी खूप अपमानाची गोष्ट आहे. नाही तर आम्ही आमचे माणसं एखाद्या दरवाज्यात बसून बघत होते, म्हणजे आज कोणत्याही सभा मातंग समाजाचे, म्हणून मी एकटाच नाही तर माझ्यासारख्या आणखी 4-2 लोकांना संधी दिली दादांनी. त्याच्यामुळं आम्हालाही, माझ्या समाजालाही, मी त्यावेळेस काय म्हणलं होतं, मी जर नाही आवडलो तर कुणाला तरी द्या. तर आज त्या स्टेजवर 5-6 मातंग समाजाचे तरुण वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या विचारधारेचे बसून भाषणं करतात, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण त्यांचा बापही मागच आहे ना, भला झेंडा कोणताही रुमाल कोणताही घेतला तरी बाप मांग आहे. म्हणून मी दादाला जेव्हा पाठिंबा दिला प्रामाणिकपणे समाजाच्या हितासाठी, राजकीय परिवर्तन व्हावं म्हणून, समाजाचं परिवर्तन व्हावं म्हणून, समाज सुधारावा म्हणून दिला. आणि छाती ठोकून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमदार प्रकाशदादा सोळंकेचं काम करतो. अजितदादा पवारशीही माझं बोलणं झालेलं आहे. अजितदादा पवार म्हणले माझं सरकार आल्यानंतर, व्हिडिओ आहे माझ्याकडे आज, म्हणजे लाईव्ह जरी बघायचं, माझं सरकार आल्यानंतर प्रथम मी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देणार आहे. आमचा तिघाचाही ठराव झालेला आहे, म्हणजे फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, आणि त्यांना जर त्यांची सत्ता आणायची असला तर मला हे आमदार निवडून द्यावं लागते दादांना. म्हणून माझ्या समाजाचे खूप म्हणजे आरक्षणाचं उपवर्गीकरणाची जी समिती नेमली आज याच महायुती सरकारने, ह्याचं पुढे अंमलात आणायचं आहे. आता आम्हाला आरक्षण मिळावं, अबकडामध्ये मिळावं, हे आमचे आरक्षणाच्या समर्थनाने आम्ही काम करतो, पण आम्हाला आमचेच भाऊ काय काय आम्हाला विरोध बी करतात. तो संविधानिक अधिकार आहे त्यांचा, आमचाही मागणं हे संविधानिक अधिकार आहे. आणि आम्हाला हे सगळे प्रश्न म्हणजे अण्णाभाऊला भारतरत्न, आरक्षणाचा उपवर्गीकरणाची अंमलबजावणी, हे जर मुद्दे पारित करायचे असेल तर मला प्रकाशदादा सोळंक्याला मदत करावी लागेल. त्यांना निवडून आणावं लागन आणि ते या तालुक्याचे पालक आहेत आणि पालकाला माझं भांडणं कर्तव्यच आहे माझ्या घरासाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या समाजासाठी, म्हणून मी त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
अच्छा, तुम्ही <clears throat> या आधी ते असं सांगितलं होतं की जे स्थानिक विद्यमान आमदार आहेत ते आमच्या समाजाविषयी विषमतेच्या भावनेने समजा ते बघतात, त्याच संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
मी त्यावेळेस म्हणलो होतो तर तुमचा प्रश्न राईट आहे आणि माझंही उत्तर तेवढंच प्रभावी असणार, कारण माझ्या आधी तिथं मातंग समाजाचा एक मोठा लीडर होता, माझ्यासारखाच संघटनेचा एक फाउंडर होता, म्हणजे संस्थापक अध्यक्ष होता. त्यांनी जेव्हा माझी त्याची चर्चा झाली, तू जे मुद्दे मांडलेस ना म्हणजे भास्कर म्हणून, हे मुद्दे तुझ्या आधी कोणत्याही मातंग समाजाच्या पुढाऱ्यांनी मांडले नाहीत.
अच्छा.
माझं समजलं का?
हो हो.
आणि हे मुद्दे तू ध्यानात आणून देतोस ना, तर तू माझ्याकडून करून बी घे, मी तुझ्या वडिला समान आहे, तुला काय पाहिजे तुझ्या समाजाला, मागणारा नव्हता म्हणून दिलं नाही, दिलं पण थोड्याफार प्रमाणात समाज मंदिर.
बरं. अच्छा,
याचं हे उत्तर असेल.
ठीक आहे. आता तुम्ही तर <clears throat> प्रकाशदादा सोळंकी यांना तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे की जे विद्यमान आमदार आहेत ते या विधानसभामध्ये किती मताने विजयी होते या काय असं काय वाटतं तुम्हाला?
मी प्रथम तुम्हाला सांगतो, माझी चळवळ प्रवाहाच्या विरोधात काम करणारी आहे. प्रवाह जर वेगळ्या दिशेने जात असेल तर त्याच्या वेगळ्या दिशेने आम्ही उलट्या दिशेने चालतो. या मतदारसंघाचा मी जवळपास 20 वर्षापासून माझा अभ्यास आहे आणि दादाचं एकंदरीत जर विचार केला तर त्यांचा 35 वर्षाचा इतिहास आहे त्यांच्या फॅमिली, सोळंके फॅमिलीचा. म्हणजे सुंदरराव सोळंके साहेब असेल, आता दादा असेल, उद्या जयसिंगभैया सोळंके असतील, ह्यांचा इतिहास आहे. आणि ह्या माजलगाव विधानसभेला जडणघडणीमध्ये ह्याच्या पलीकडून जाऊन सांगतो की मराठवाड्याच्या जडणघडणीमध्ये सुंदरराव सोळंके साहेबाचा मग परभणीचा कृषी विद्यापीठ असेल, औरंगाबाद ते उस्मानाबाद रोड असेल, अशा अनेक प्रकल्प त्यांनी परळीचं वैष्णव विद्युत केंद्र असेल, हे सुंदरराव सोळंकेच्या काळात म्हणजे असे अनेक प्रकल्प झालेले आहेत. त्याच्यानंतरच त्यांचा वारस चालला दादाने. दादाचं जडणघडण खूप मोठं आहे आणि या निवडणूक विभागामध्ये जर आज विचार केला तर दादाला 75,000च्या पुढी मतदानासाठी काम करावं लागतंय. म्हणजे ऑलरेडी फॅमिली मतदान त्यांचं 75 माझ्या दृष्टिकोनातून, कारण मी सगळ्या यंत्रणा राजकीय क्षेत्रातल्या बघितलेल्या आहेत काय त्यांच्या बी आणि आज जन्मताने, कारण त्यांच्या कार्यकर्त्याचा फौजफाटा खूप मोठा आहे, त्यांच्या कर्मचाऱ्याचा फौजफाटा आहे, कारखान्याचा फंड आहे, पुन्हा सगळ्याची समन्वय. तो माणूस त्यांचा वय जर नसतानाही तो आज सन्मानाने प्रत्येकाला वेळ देतो, सगळ्याचं ऐकून घेतो. अशी घटना तुम्ही सांगा मला कोणत्या माणसाकडे सक्षम यंत्रणा आहे आणि हे म्हणजे 5 वर्षापासून करतोय. अहो, ज्या माणसांनी माझ्यासारख्या सोडा, अशा माझ्यासारख्या 46 कार्यकर्त्यांचे फोन ब्लॉक करून ठेवतोय, तसे आमदार देणं चुकी म्हणजे योग्य वाटतंय का? जो माणूस या विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी जर कार्यकर्त्याने फोन केलं तर तो ब्लॉक करतोय, मग त्या माणसाला माझ्यासारख्याचे ब्लॉक झाले म्हणजे माझ्यासारखे असं मी लय नाव घेत नाही, पण माझ्यासारखे असे दिग्विजयित लोकांचे ब्लॉक केले.
असं ते खुलेआम तुम्ही नाव सांगू शकत नाही का कोणते?
रमेशजी आडसकर साहेबांनी.
आडसकर साहेबांनी तुमचा नंबर ब्लॉक केला.
तुम्हाला सांगतो, माझ्यासारख्या 25 लोकांच्या गेल्या लोक विधानसभेला त्यांनी माझ्याकडे लिस्ट आहे त्या कार्यकर्त्याची, 46 कार्यकर्त्याचे ब्लॉक केले. खरं तर त्यावेळेस आमदार आडसकर असते, त्यांचं नशीब त्याच वेळेस होतं. 25,000 मताचे मालक होतो आम्ही 46 जण. हां, त्यांनी 15 तारखेला ब्लॉक केलं, 2 दिवस वाट बघितली, 18ला आम्ही प्रकाशदादा सोळंकीचं काम सुरू केलं. म्हणून 13,000 ते पडले, 13,000 हे निवडून आले. आणि आज जर माजलगावची जर परिस्थिती बघितली तुम्ही, मग जो विचारला, प्रत्येक सार्वजनिक कामामध्ये दादा अग्रेसर आहेत. काय म्हणजे रोडचं स्ट्रक्चर असेल, तुम्ही सांगा ना, हे ग्रीन झोन कशामुळे, हे माजलगाव ग्रीन झोन कशामुळे? रमेश आडसकरांनी सगळी मदत केलेली ना, म्हणजे आपले प्रकाशदादा सोळंकेने. काय आज त्यांच्या फॅमिलीचं सगळं आहे ना योगदान. मग तुम्ही सांगा ना, आता दादाच्या म्हणजे रक्ताची नाळ जुतलेली कार्यकर्त्याची, तिथच्या शेतकऱ्यांची, उपेक्षित लोकांची, मग दलित समाजाची असेल. आता बोलणारे काही बोलत असेल, मी पण बोललो ना, पण मी मांडणी केली तेव्हा की मी माझ्या समाजाची केलेली, दुसरी कोणती नाही. आणि कोणत्याही घरातला जो पालक असतो किंवा त्या तालुक्या विधानसभेचा जो आमदार असतो, म्हणजे त्या विधानसभेचा तो एक प्रकारचा पालकच आहे, वडील समानच असतो आणि भांडूनच भेटत असते ह्या सगळ्या गोष्टी. म्हणून त्यांना 75,000च्या पुढे त्यांना मतदान घ्यावं लागणार, म्हणजे त्यांचं घरचं मतदान आहे तेवढं.
अच्छा, 75,000 त्यांच्या घरचं मतदान.
हां, आणि 40,000 घ्यावा, त्याची मिनिमम माझा 25,000ची लीड असेल त्यांना.
अच्छा, आता सध्या तर <clears throat> माजलगावामध्ये खूप अटीतटीचे उमेदवार आहेत, एकूण 6 उमेदवार त्यांना समजा तटीचे आहेत प्रकाशदादा धरून. तर तुम्हाला काय वाटतं की कोणता त्यांना असा टफ उमेदवार असेल, त्यांच्यासोबत लढत असेल, तुम्हाला काय वाटतं कोणासोबत?
हे बघा, हा माणूस उच्च शिक्षित आहे, ह्याचे कोणत्याही पद्धतीचे व्हिडिओ वगैरे व्हायरल झाले नाहीत न तो काय कधी एखाद्या वेळेस दारू पिऊन बी कधी बोललेला नाहीत कोणाला, म्हणजे नशामध्ये बी, आणि डांबरीच तर मुळीच नाही.
हो.
राहिला मुद्दा जरांगे फॅक्टरचा. आता जरांगे फॅक्टरने हे सगळे जागृत केले सगळ्या जाती, त्यात काही शंका नाही, त्यांच्या आशीर्वादामुळेच सगळे उभं टाकलेले आहेत, असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि ह्याच्यामध्ये जरी डिवायडेशन झालं तरीही भाजपाचे निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत काय, मग त्याच्यामध्ये ब्राह्मण असेल, माळे कोळी, जे काय जे पी असेल, सोनार असेल किंवा वंजारी समाजातला जे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते, कारण मुंडे साहेबाचा राजकीय जन्म भाजपमधून झालेला आहे, ताईंचा म्हणजे सर्वांचाच, ह्यांचं बी मतदान पडणार आहे खूप.
हो.
दुसरी गोष्ट, ओबीसीतलं एका ठिकाणी कुठंच पडत नसतं, सगळं डिवायडेशन होतं. दादाला मला तरी वाटत नाही की कोणी, कारण हे दोन्ही सारखे चालणार आहेत गाड्या, कोणते आडसकर साहेब आणि मोहन
हो. अच्छा.
आणि दादा नंबर एकलाच राहणार, कारण घड्याळ ही नंबर एकलाच आहे, दादाचं नाव बी नंबर एकलाच आहे, ते नंबर एकलाच चालणार. हे माझा 100% काय 100% नाही 110%
त्यांची त्यांची लढत लढत कोणत्या उमेदवाराबरोबर?
असा तुम्ही प्रश्न विचारलाय की कुणाला
हां.
लढत,
आता ते दोन्ही उमेदवार.
मला दादासोबत कॉम्पिटिशनच वाटत नाही बाकीच्याचं, खरं सांगायचं म्हणजे.
अच्छा.
त्याच्यामुळे मी कुणाला असं दादाच्या स्पर्धेत आणूच शकत नाही, तर ते स्पर्धेत नाहीत. हां, स्पर्धा कोणाची चलन म्हणजे दादा नंबर एकला राहणार हे तर 100 छाती ठोकून सांगतो, अगदी लहूजीची शपथ घेऊन सांगतो मी, दादा नंबर एकला निवडूनच येणार, त्यात काय वादच नाही, कारण हे मागाचा शब्द आहे काय.
हो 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 हो
आणि दुसरे 2 नंबरला राहणार ते इक्वल राहणार, म्हणजे सारखे राहणार आहे, मोहनराव आणि आडसकर साहेब हे दोन निर्मळता त्या तिसऱ्या फळीतले माझ्या दृष्टिकोनातून बरं का, म्हणजे मी कोणाला कमी लेखायला लावलो नाही.
बरोबर.
आणि चौथ्या नंबरला बाबरी सेठ राहतील. हां, असं माझं प्रामाणिक आहे.
अच्छा, आता तुम्ही समजा <clears throat> खुलेआम जाहीर पाठिंबा दिला तर खुलेआम पाठिंबा तर
हे गणित हां खुलेआम पाठिंबा हां. दुसऱ्या ऐका ऐका, दुसऱ्याला मी पाठिंबा का देऊ शकत नव्हतो?
तेच.
उद्धव ठाकरे साहेबांनी करोनाच्या काळात अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आम्हाला सामाजिक न्याय विभागाने 100 कोटी दिले, ते माहीत असेल.
हो. हो.
100 कोटी उद्धव ठाकरेंनी खाल्ले. कोणी? उद्धव ठाकरे सरकारने, त्यांनीच खाल्ले. करोनाच्या नावाखाली वर्गीकरण केलं, त्याचा वर्ग केला. आम्ही कसं माफ करावा? त्यांना दुसरे नव्हत्या का, एफडी नव्हत्या का मोडता येत? मातंग समाजाचा पैसा एकतर आम्हाला मिळत नव्हता. तुम्ही सांगा, बाबासाहेबाच्या जन्मशताब्दी वर्षी किती दिले त्यांनी? आमच्याच दिले तर मग आम्हाला तुम्ही रोगराईचं नाव दाखवून आमचा पैसा कशाला वाढला? दुसरा या देशात पैसा नव्हता का? महाराष्ट्रात पैसा नव्हता? हे माझा स्पष्ट प्रश्न आहे त्याच्या शिवसेनेला, त्यांच्या उद्धव ठाकरे गटांना. दुसरा विषय आहे, जेव्हा महाराष्ट्रात करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दिन होता, उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या अण्णाभाऊचं नाव सध्या काढलेलं नव्हतं, तुमच्या माहितीस तो. जेव्हा त्यांची बाईट सुरू झाली महाराष्ट्र दिनानिमित्त, अहो आमच्या अण्णाभाऊचं महाराष्ट्राच्या जडणघडणमध्ये मोत्याचं नाही हिऱ्याचं योगदान आहे एवढं मोठं प्रचंड, मुंबई गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी, असे बरेच महाराष्ट्रातले काही जिल्हे तालुके आणण्यासाठी. आणि ते म्हणले उद्धव ठाकरे साहेब, माझ्याकडे व्हिडिओ आहेत हे, की माझ्या आजोबाचं, माझ्या पंजोबाचं, माझ्या वडिलांचं, आमच्या अण्णाभाऊचं विषमतेतून त्यांनी नाव घेतलं नाही. मग त्याचा व्हिडिओ ऐकला ना दुसऱ्या क्षणाला, म्हणजे 5 मिनिटात आमचे व्हिडिओ व्हायरल केले. पहिला व्हिडिओ महाराष्ट्रातला भास्कर शिंदेचा, त्यांच्या विरोधात शिव्या दिलेल्या. तिथून पुढच्या वेळेस म्हणलं की आम्हाला अण्णाभाऊला विसरता येणार नाही, हात जोडून.
म्हणून आम्हाला त्या सरकारचं, मग त्याच्या सरकारमध्ये जे जे असतील कोणी, त्यांनी आम्हाला काही केलेलं नाही. ह्या सरकारने तुम्ही सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गायला रशियामध्ये, त्यांनी अण्णाभाऊनी वडिलांचा नाही गायलेला, आईचा नाही गायलेला, महाराष्ट्रातल्या एखाद्या मांगाचा नाही, महाराचा नाही, चांबाराचा नाही, शिवाजी महाराजाचाच गायला. आणि शिवाजी महाराज काय होते हे रशियाला दाखवले. म्हणून या सरकारने त्यांच्या सन्मानामध्ये अण्णाभाऊची मूर्ती रशियामध्ये बसवली. ह्याच्यामध्ये फडणवीस साहेबाचं नंबर 1चं योगदान आहे, अजितदादा पवारचं 2 नंबरचं, शिंदे साहेबाचं, म्हणजे ह्या महायुतीच्या सरकारने बसवली. हे आमच्यासाठी खूप मोठं अभिमानाचं हे स्थान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना कधीच विसरू शकत नाही. आमच्या खूप कामं केलेत ह्या सरकारने, महायुतीने. आता वरचं झालं हे, तर आम्हाला मतदारसंघामध्ये आमचे बी काही कामं करून घ्यायचे आहेत ना, त्यामुळं आम्हाला उच्च शिक्षित आमदाराची गरज होती. मग त्याच्यामुळंच आम्ही आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब, जयसिंगभाई सोळंके असतील, यांना आम्ही पाठिंबा दिला.
तुम्ही तर हे बघितलेलं आहे, लहुजी विद्रोही सेनेचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासमोर भास्कर नाना हे होते आणि त्यांनी खुलासा देखील केलेला आहे की का जे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके हे होते त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी आपल्याच चॅनलच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी मुलाखत दिली होती आणि त्यामध्ये प्रकाशदादा सोळंके संदर्भात बरेच काही बोलले होते आणि त्याचबद्दल त्यांनी आता संपूर्ण काही खुलासा केलेला आहे. मी सय्यद अलीम, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.